हर घर तिरंगा मोहिमेच्या निमित्ताने ठाणे जिल्हा प्रशासनाने एक अत्यंत कौतुकास्पद आणि प्रेरणादायी उपक्रम राबवित स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवान, माजी सैनिक आणि आणीबाणी विरोधी सत्याग्रहाच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आलेल्या या विशेष मोहिमेमुळे देशभक्ती आणि त्याग करणाऱ्या व्यक्तीप्रती आदराची भावना अधिक दृढ झाली. या मोहिमेअंतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी स्वतः शहीद हवालदार सुधीर धोंडू आमरे यांच्या वीरपत्नी श्रीमती सुप्रिया सुधीर आमरे यांच्या घरी जाऊन त्यांचे आभारपत्र देऊन सन्मान केला. 17 सप्टेंबर 2001 रोजी जम्मू काश्मीरमधील राजौरी येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात वीरमरण आलेल्या सुधीर आमरे यांच्या सर्वोच्च त्यागाबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. त्याचबरोबर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तहसीलदारांनी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी शहीद सैनिकांच्या वीरमाता, वीरपिता आणि वीरपत्नीच्या घरी जाऊन आभारपत्र दिले. त्यांच्या त्यागाची आठवण ठेवून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. माजी सैनिकांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांच्या स्वाक्षरीचे आभार व प्रशंसा प्रमाणपत्र 10,000हून अधिक माजी सैनिकांना व्हॉट्सअपद्वारे पाठवण्यात आले. त्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल हा विशेष सन्मान करण्यात आला. 1975च्या आणीबाणीच्या काळात लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी लढा दिलेल्या 129 सत्याग्रहींना देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीचे आभार व प्रशंसा प्रमाणपत्र तहसीलदारांमार्फत देण्यात आले. त्यांच्या योगदानाला सलाम करत जिल्हा प्रशासनाने त्यांच्याप्रती विशेष आदर व्यक्त केला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन रुपाली भालके, तहसीलदार सचिन चौधरी, जिल्ह्यातील सर्व प्रांत अधिकारी, तहसीलदार, इतर महसूल अधिकारी, कर्मचारी आणि ठाणे जिल्हा माहिती कार्यालयाने मोलाचा समन्वय साधला. हर घर तिरंगा मोहिमेचा भाग म्हणून 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत राबविलेला हा उपक्रम देशासाठी योगदान देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करण्याची सामाजिक जाणीव निर्माण करणारा ठरला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.